नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आज आपण बघणार आहोत कर्क राशीच्या लोकांसाठी डिसेंबर महिना कसा जाणार आहे. कर्क राशी हा चंद्राचा प्रभाव असलेला संवेदनशील आणि प्रेमळ स्वभावाचं चिन्ह आहे आणि डिसेंबर महिना तुमच्यासाठी भावनांमध्ये, कुटुंबात आणि कामात काही सुंदर बदल घेऊन येत आहे. महिन्याची सुरुवात. डिसेंबरच्या सुरुवातीला तुम्हाला मानसिक स्थिरता जाणवेल. मागील काही तणाव कमी होतील आणि मन शांत होईल. काही अडकलेली कामे पूर्ण होण्यास सुरुवात होईल. यावेळी तुम्हाला तुमच्या ध्येयांवर लक्ष केंद्रित करणे सोपे जाईल. करिअर. कामामध्ये सकारात्मक बदल दिसतील. ज्या गोष्टी लवकर होत नव्हत्या त्या आता वेगाने पूर्ण होतील. ऑफिसमध्ये तुमच्या कामाची प्रशंसा होऊ शकते. नवीन जबाबदाऱ्या मिळण्याची शक्यता आहे. व्यवसाय करणाऱ्यांना नवीन ऑर्डर्स आणि नवीन संपर्क मिळू शकतात. फायनान्स. पैशांबाबत महिना स्थिर राहील. अनपेक्षित पैशांची आवक होऊ शकते. जुन्या उधारी परत मिळू शकतात, पण खर्चही थोडे वाढतील. विशेषतः घर, मुलं किंवा प्रवासासाठी पैसे सांभाळून वापरा, पण ताण घेऊ नका. फॅमिली. कर्क राशीचे लोक कुटुंबप्रधान असतात. या महिन्यात कुटुंबात आनंदाचे वातावरण असेल. एखादा कार्यक्रम, छोटी यात्रा किंवा घरात सेलिब्रेशन होऊ शकतं. घरातील नाते मजबूत होतील. आईसोबतचा बॉन्ड आणखी मजबूत होईल. लव्ह लाईफ. जोडीदारासोबतचे नाते अधिक गोड होईल. गैरसमज दूर होतील. प्रेमात मोठा निर्णय घेण्याची शक्यता, जसे की एंगेजमेंट, विवाह चर्चा. तसेच सिंगल असणाऱ्यांना खास व्यक्ती भेटू शकते, विशेषतः महिन्याच्या मध्यानंतर. हेल्थ. आरोग्य सामान्यतः चांगले राहील, पण महिन्याच्या शेवटी थोडा थकवा, खोकला, सर्दी अशी छोटी त्रासदायक लक्षणे दिसू शकतात. झोप, पाणी आणि मानसिक शांततेवर लक्ष द्या. ओव्हरथिंकिंग टाळा. मनस्थिती. या महिन्यात तुमच्या भावनांवर तुमचा चांगला कंट्रोल असेल. तुम्ही आधीपेक्षा शांत, स्थिर आणि सकारात्मक वाटाल. चंद्राच्या प्रभावामुळे काही दिवस भावूक होऊ शकतात, पण ते क्षणिक असेल. महिन्याचा शेवट. डिसेंबरच्या शेवटी तुम्हाला एखादी चांगली बातमी मिळू शकते, कामात, कुटुंबात किंवा पैशांमध्ये. नवीन वर्षाची सुरुवात तुम्ही सकारात्मकतेने कराल. एकूण निष्कर्ष. डिसेंबर महिना कर्क राशीसाठी शांतता, प्रेम, नात्यांमध्ये सुधारणा, करिअरमध्ये प्रगती आणि कुटुंबातील आनंद घेऊन येणार आहे. आरोग्याची थोडी काळजी घेतली तर हा महिना पूर्णपणे तुमच्या बाजूने जाईल. चला तर मग मित्रांनो, भेटूया पुढच्या भागात अशाच एका नवीन माहितीसह. तोपर्यंत चॅनलला नक्की जोडून राहा.